हाय मैत्रिणींनो, नमस्कार. आपण आज करणार आहोत फ्लॉवरची भाजी. त्यासाठी साहित्य आहे फ्लॉवर, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, वाटाणे आणि लसूण. चला रेसिपीला सुरुवात करूया. यात गरम पाणी टाकायचं थोडं. गरम पाण्यामुळे अळी किंवा जो कुठला असेल तो स्वच्छ होऊन जाते गोबी. फोडणीसाठी टाकूया तेल. तेल छान तापलं की यामध्ये टाकायची थोडी मोहरी. मोहरी छान छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये टाकायचं जिरं. थोडासा लसण कुटून घेतलेला आहे लसण. लसण छान तळला, यामध्ये लाल तिखट, काळा मसाला थोडा, जो कुठला मसाला असेल तुमच्या इथे तो, थोडीशी हळद, आणि आता हे फ्लॉवर टाकायचे पाण्यातले काढून. मसाला छान तळलाय, आता फ्लॉवर टाकून द्यायचे. यातच वाटाणे टाकायचे. ताजे मटार आहेत हे. सारं मीठ टाकायचं आता. आणि आता थोडं गरम पाणी.
आता झाकण ठेवून पाच मिनिटं शिजू द्यायची. आता झाकण काढून चेक करूयात भाजी शिजली का नाही तर. तुम्ही बघू शकता रंग किती छान आलाय भाजीला. आता यामध्ये टाकूया शेंगदाण्याचा कूट. मी अगोदर टाकला नाही किंवा भाजी पांढरी होती म्हणून टाकला नाही. आता दोन मिनटं फक्त होऊ द्यायचं. भाजी छान शिजली. यात टाकायची कोथिंबीर. येस, आणि आता आपली भाजी आहे तयार, फ्लॉवर आणि मटारची. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.